नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आज आपण म्हणींचा जो सेकंड पार्ट आहे तो सेकंड पार्ट पाहणार आहोत. आपण अशा 200 ते 250 म्हणी पाहणार आहोत ज्या TCS IBPSच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जसं की साध्या सुध्या म्हणी, जसं मी म्हणतो रोज मरे त्याला कोण रडे, आता ही साधी सुधी म्हण आहे, याचा मिनिंग आपल्याला लगेच लागून जातो. पण अशा काही गोष्टी येतात, अशा काही म्हणी येतात ज्याचा मिनिंग हा जरा आउट ऑफ the box जातो आणि तिथं आपण गोंधळतो. कारण की काय TCS IBPS सारखे सारखे ऑप्शन सेट करतं, मग आपल्याला ॲक्च्युअल अर्थ माहीत असणं गरजेचं असतं. मग अशा म्हणी ज्या TCS IBPS फापट पसारा नाही करायचा आहे, फापट पसारा करायचा नाही आपल्याला. तर चला तर मग सुरुवात करूया. या अगोदरचा पहिला व्हिडिओ झालेला आहे आपला आणि इथं आपण 40 या अगोदर झालेले आहेत, 38 39 झालेले आहेत. आता 40 पासून आपण सुरुवात करणार आहोत. मग काय पा, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. जेव्हा फॉर एक्झाम्पल तुम्हाला घरगुती उदाहरण देतो मी, जसं जर घरात भाजीपोळी बनवलीच नसेल तर वाढलेल्या ताटामध्ये कुठून येणार आहे भाजीपोळी, बरोबर ना? जर किचनमध्ये ती भाजीपोळी बनलीच नाहीये आणि आपण म्हणतोय बा मला घेण्या देण्याचं पनीर मसाला आणि रोट्या वाढा, अरे घरात बनलेलंच नाही ना, तर मग ताटात कुठून वाढायचं? सेम जर जे मुळातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणं व्यर्थ आहे. काय आईकडेच पैसे नाहीत तर बाबा कसे देतील, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, बरोबर? चला, आडातला बेडूक समुद्राच्या गोष्टी सांगेल, म्हणजे काय, ज्याची वैचारिक क्षमता ही अत्यंत छोटी आहे आणि तो व्यक्ती फुशारक्या मारतो. म्हणजे काय, संकुचित विचार असलेला माणूस मोठ्या गोष्टी सांगतो. मग आपले विचार संकुचित असायला पाहिजे का हो? नाही, संकुचित विचार असलेला माणूस मोठ्या गोष्टी सांगतो. उदाहरण काय, स्वतःकडे काही पाहिलं, स्वतः काही पाहिलं नाही तरी जगाबद्दल खूप गोष्टी सांगायच्या असतात आपल्या आजूबाजूला मित्र. आडातला बेडूक समुद्राच्या गोष्टी सांगतो, म्हणजे काय, समजा फॉर एक्झाम्पल एखादा मित्र हा दुबईलाच गेला नाही आपला, इथंच मुंबईला कुठेतरी राहत होता आणि गावाकडे आला आणि सांगतो अरे दुबईला हे होतं, अरे दुबईला ते होतं, आणि त्याच्या तोंडून चुकून निघून जातं, अरे हॉटेल ताज होतं दुबईला. <laughs> हॉटेल ताज आहे का दुबईला? नाही. पण तिथं आपण पकडतो की अरे हा मूर्ख स्वतःच तिकडे गेलेला नाहीये आणि इथं आपल्याला फुशारक्या सांगायला की मी तिकडे गेलो होतो. सेम मग काय, तशीच गोष्ट आहे, आडातला बेडूक समुद्राच्या गोष्टी सांगतो. चला मग, आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते ना. आता ही सगळी ना थोडी टायपिंग मिस्टेक झालेली मित्रांनो, समजून घ्या थोडं. आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते, म्हणजे काय, अशक्य गोष्टीची चर्चा करण्यात अर्थ नसतो. काय हे पण आपण स्पर्धा परीक्षेत असं करतो, हे झालं तर, ते झालं तर, मला मॅथ जमलं तर, मला जर म्हणी न वाचता आल्या तर, मग हे होत नसतं, आपल्याला ते करावं लागतं. त्या कठीण परिश्रमातूनच आपल्याला पद मिळत असतं. मग काय, अशक्य गोष्टीची चर्चा करायची नाही, फापट पसारा वाचायचा नाही, आपल्याला मूळ मुद्दा तेच करायचा आहे. मग काय, जर मी श्रीमंत असतो तर असे बोलण्यात अर्थ नाही. म्हणून म्हणतात ना, आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते. आत्याबाईला मिशा येणार का हो? नाही. जेव्हा मिशाच येणार नाही तर काका, पहिली गोष्ट आत्याबाईला मिशा पाहिजेत कशाला? <laughs> बरोबर का नाही? आत्याबाईला मिशा पाहिजे कशाला? मग व्यर्थ गप्पा पाहिजेत कशाला? जे महत्वाचं आहे ते ते करा. आदनातले रडतात आणि सुपातले हसतात. काय, मुळातच आळशी व्यक्तीस अनुकूल परिस्थिती. म्हणजे काय, एक तर सकाळी उठलो, क्लासला जाऊ वाटणं गेलं, सकाळी 5 वाजता क्लास होता, एक तर सकाळी उठलो क्लासला जाऊ वाटून गेलं, मग जर विचारच केला होता मी मला क्लासला जायचं नाहीये, आणि तेवढ्यात मी बाहेर येऊन पाहिलं तर धो धो पाऊस पडत होता, धो धो पाऊस पडत होता. मग काय, <clears throat> त्याला कारणच झालं ते न जाण्याचं. पण ज्यावेळेस मुळातच आळशी व्यक्तीस अनुकूल परिस्थिती निर्माण होणे म्हणजे काय, काम न करणाऱ्यांनाही कधी कधी यश मिळते. म्हणजेच आदनातले रडतात आणि सुपातले हसतात. याचा आणखी एक मिनिंग निघतो बरं विद्यार्थी मित्रांनो, ते मिनिंग पण सांगतो तुम्हाला मी. आदनातले रडतात आणि सुपातले हसतात म्हणजे काय, समजा आपण शाळेमध्ये होतो, आठवा, आपण शाळेमध्ये होतो आणि आपण एका लाईनमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला नाही, पाठ्यपुस्तक पूर्ण केलेलं नाही, त्यांनी लाईनमध्ये या. मग काय, आपण असतो 10व्या नंबरला आणि समोरचे विद्यार्थी एक एक जातात छडी खातात, एक एक जातात छडी खातात. मग काय, आपल्याला त्याला मारलं म्हणून मजा येते, पण आपलीही वेळ येत असते. म्हणजे काय, त्याची वेळ आली म्हणजे ते आदनातला आहे आणि आपण सुपातले, सुपातले पण आदनात जाणारच आहे ना. आदन म्हणजे काय, एक उकळी फुटलेली भाजी वगैरे काय त्याच्यामध्ये टाकतो आपण, डाळ टाकतो, तर त्या पद्धतीनं काय, मग काय, काम न करणार नाही कधी कधी अनुकूल परिस्थिती. चला पुढे. आधीच मरकट तशा ते मद्यपाला, हे अगोदरच मूर्ख माणूस आहे आणि त्यातल्या त्यात त्या मूर्खाला दारू पाजली, मग तर पठ्ठ्या आ बस अख्ख्या जगाचं नॉलेज त्या माणसाकडे असतं, मग फक्त जाऊन बसायचं त्याच्याकडे. काय, आधीच मरकट, आधीच बुद्धी विचित्र, त्याच्यात भलतेच भलतेच प्रोत्साहन मिळाले तर चेष्टांना ऊत येतो. म्हणजे काय, तो आधीच चंचल, त्यात अजून प्रोत्साहन मिळालं म्हणजे आधीच मरकट, तशातही मद्य प्यायला तो. ठीक आहे, चला. आधीच तारे त्यात शिरले वारे, आधीच वेळ गेलेली आहे, त्याला अजून बहकवणारी घटना घडणे. आधीच तारे त्यात शिरले वारे म्हणजे काय, सकाळी सकाळी ड्युटीवर जाण्यास एखाद्या व्यक्तीला उशीर झाला, बरोबर, उशीर झाला, आता तो प्रचंड गोंधळलेला आहे आणि त्यातल्या त्यात अर्ध्या रस्त्यात जात नाही जात की गाडीतलं पेट्रोल संपतं त्याच्या. म्हणजे काय, एक तर आधीच तारे होते आणि त्याच्यात शिरले वारे, एक तर आधी कमी अडचणी होत्या त्यात आणखी अडचणी उद्भवल्या. म्हणजे काय, तो आधीच गोंधळलेला, त्यात अजून सल्ल्यानी तो गोंधळला, आधीच तारे त्यात शिरले वारे. चला पुढे. आपली पाठ आपल्याला दिसत नाही म्हणजे काय, दिसली पाहिजे बरं मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस अभ्यास जरी करताय त्या अभ्यास करते वेळी तुम्हाला पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं करायचं नसतं. स्वतःचे गुण आणि दोष हे तुम्हाला पाहावेच लागतात, तुम्हाला ॲनालिसिस करावंच लागतं स्वतःचं. म्हणजे काय, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत, मग हे तुम्हाला दिसले पाहिजे. हे ज्यावेळेस दिसायला लागतात ना त्यावेळेस तुम्ही यशस्वी होता, त्यामुळे खरा माणूस म्हणून उदयास येतो त्यावेळेस. मग काय, जो इतरांच्या चुका सांगतो पण स्वतःच्या नाही, आपली पाठ आपल्याला दिसत नाही. चला, आपल्या कानी सात बाळ्या, एखाद्या वाईट कृत्यात आपले अंग मुळीच नाही असं दाखवणे. आता तुम्ही पहा, तुम्ही बायांच्या गप्पा पहा कधी घरी असल्यास, तुम्ही ऐकले असतील. कसं, समजा पुढचं पोरग शाळेतच जात नाही, आपल्या घरासमोर राहणार आहे एखादं छोटंसं पोरग आहे, ते शाळेतच जात नाही, ठीक आहे, आणि ते शाळेत जात नाही तर त्याच्या आई त्याला रोज बदलते, रोज मारते त्याला. मग काय, नाही बाई आमचं पोरगं तसं नाही, हालाकी यायचं पोरगं जात बी नाही बरं, शाळेत जात बी नाही, नाही बाई आमचं पोरगं तसं नाही, रोज उठतं रोज जातं शाळेत. म्हणजे काय, आपल्या कानी सात बाळ्या म्हणजे आमच्या ह्याच्यात काहीच दोष नाही असं दाखवणं. एखाद्या वाईट कृत्यात आपले अंग मुळीच नाही असं दाखवणं. तो दोषी असूनही स्वतःला निष्पाप दाखवतो, म्हणजे आपल्या कानी सात बाळ्या. आपले नाही धड शेजारच्याचा कड. आपली परिस्थिती चांगली नसताना इतरांच्या परिस्थितीविषयी कळकळ दाखवणे, बरोबर. एक तर अगोदरच खिशात रुपये नाही एखाद्याच्या, ठीक आहे, याच्या खिशात रुपये नाही आणि सिग्नलवर बाय चान्स एखाद्या लहान मुलाला भिक्षा मागताना पाहितलं तर याचं काळीज कळवळून उठतं की बाबा कसं बिचाऱ्याचं असं तसं. म्हणजे काय, आपले नाही धड आणि शेजाऱ्याचा कड, म्हणजे त्याची काळजी करायची. अगोदर तू स्वतःकडे पहा, काय करायचंय तुला, यशस्वी व्हायचंय नाही व्हायचंय, अभ्यास करायचा नाही करायचा आहे. चला, आपले ना कापून दुसऱ्याचं अपशकून, आपलं एक तर आपलं तर आपलं बी नुकसान करायचं, वरून दुसऱ्याचंही करायचं. आपलं नाक कापायचं आणि दुसऱ्याचं अपशकून म्हणायचं, म्हणजे काय, स्वतःचं नुकसान करून दुसऱ्याचंही करायचं, असं नाही करायचं. मग काय, ऊत येतो आपल्या अभ्यासिकेमध्ये, आपल्या आजूबाजूला, हे वाचा ते वाचा, हे करा ते करा, असे अनेक बहादर पोरं असतात तुमच्या आजूबाजूला, म्हणतात अरे हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. पण हा पठ्ठ्या गेले 10 वर्ष झाले MPSC करायला किंवा सरळ सेवा करायला, अरे बाबा त्या पोरांना 2-3 वर्षात नोकरी मिळू दे आणि इथून जाऊ दे, भलते रिकामे सल्ले कशासाठी. मग काय, आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून. चला, आला चेव म्हणजे काय, हे पहा मित्रांनो, आला चेव, चेव आहे ते, आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. म्हणजे काय, जाहिरात पडली की अभ्यास करायचा, जाहिरात पडली की अभ्यास करायचा, नाही तर काय ठणठण गोपाळ, आपण अभ्यास करीत नसतो, असं काही विद्यार्थ्यांचं असतं. पण जे कन्सिस्ट अभ्यास करतात, वर्ष 2 वर्ष त्याच पदाला धरून अभ्यास करतात, पद त्यांच्या हातात येतं. तसं करायचं असतं. जाहिरात पडली की अभ्यासाला लागणं हे मूर्खपणा आहे सरासर. म्हणजे चेव आला की देव म्हणायचं, नाही तर हर हर महादेव, हे अर्थ आहे याच्या मागचा. नेहमी तसे काहीच करायचे नाही. चला, आला हंगाम आला माल, निंदण्याचे तेच हाल. निंदकाचे बरं मित्रांनो, हे निंदकाचे, ठीक आहे, निंदकाचे तेच हाल. कितीही पैसा कमावला तरी शेवटी कमीच असतो. उदाहरण, पैसे आले तरी खर्च वाढले. आला हंगाम आला माल, निंदकाचे तेच हाल. निंदकाचे तेच हाल म्हणजे कितीही करा कमीच आहे. आता GS पहा, कितीही करा, करंट अफेअर कितीही करा कमीच आहे. पण काय काय करायचं, जेवढं माहित आहे तितकं केलं तर यश हमखास हातात असतं. मग आला हंगाम आला माल, हंगामाला जाहिराती पडल्या, पण निंदक जो असतो, अभ्यास ज्याला करायचाच नाहीये तो नेहमी रडतच असतो. मग हे नाही होऊ द्यायचं आपल्याला, याच्यात आपल्याला सामील व्हायचं नाहीये. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजे काय, मी काय करतो, तुमच्याकडं आंबा आहे आंबा, आणि माझ्याकडे शेंगदाणा आहे, एक छोटासा शेंगदाणा आहे माझ्याकडे, बरोबर, तो एक सोला आहे माझ्याकडे, दाणा आहे तो एक. मग मी काय म्हणतो, अरे तुला हा शेंगदाणा देतो, तू मला आंबा देशील का? म्हणजे मी माझी छोटीशी वस्तू, मी माझा छोटासा स्वार्थ देऊन मोठी वस्तू काढून घेतो. आवळा देऊन कोहळा काढणे. मग काय, दुसऱ्यासाठी थोडेसे काही करून त्याच्या बदल्यात स्वतःचा भरपूर फायदा करून घेणे. येस, म्हणजे काय, त्याने थोडी मदत केली पण मोठा फायदा घेतला, आवळा देऊन कोहळा काढला. ठीक आहे, चला. शेत शंभराला घेतले काय विकले काय सारखेच. म्हणजे काय, केवळ आशा करून यश मिळत नाही, त्यासाठी कामही करावं लागते. शेत शंभराला घेतले, शेत अश्विनात शेत शंभराला घेतले काय आणि विकले काय सारखेच असते. मग काय, केवळ आशा करूनच यश मिळत नाही, त्यासाठी कामही करावे लागते. फक्त स्वप्न बघून यश मिळत नाही. अश्विनात शेत शंभराला घेतले काय आणि विकले काय सारखेच असते. ठीक आहे, चला. आसू मासू कुत्र्याची सासू. आसू आसू मासू कुत्र्याची सासू. जिथे जिव्हाळा नाही तिथे दुःख नाही. म्हणजे काय, जर आता दोन मित्र येतात, ते मित्र फक्त काय प्रोफेशनल मित्र येतात, फक्त व्यावसायिक मित्र आहेत ते, तर मग तिथं काही जिव्हाळा कामा येतो का हो? नाही. हां, पैशाचा व्यवसाय झाला, व्यवसाय संपला, विषय संपला, तू तिकडे कुठं चालला काय चालला मला काही घेणं नाही. म्हणजे काय, जिथं जिव्हाळाच नाहीये, आता जिथं जिव्हाळा असतो तिथं नेहमी भांडणं असतात पहा. जिथं भांडण तिथं प्रेम, हे नेहमी आपले जे वरिष्ठ आपल्याला सांगत आलेत, आपले जे बुजुर्ग लोक आहेत ते आपल्याला सांगत आलेत. मग काय, जिथे जिव्हाळा नाही तिथं दुःख नाही, ज्याच्याशी नातं नाही त्याचं दुःख नाही. म्हणजे काय, आसू न मासू कुत्र्याची सासू. चला, आंधळी पाण्याला गेली, घागर फोडून घरी आली. <laughs> आंधळी पाण्याला गेली आणि घागर फोडून घरी आली. काय, आपण दिले होते 500 रुपये, एक फॉर एक्झाम्पल एखाद्या छोट्या मुलाला आपण 500 रुपये दिले आणि आपल्याकडे 500 रुपये होते, आपण ते दिले आणि कोणाकडे दिले? लहान्या मुलाला, 5-6 वर्षाच्या मुलाला. आणि त्याला म्हणलं बाबा दुकानावरून एवढं एवढं सामान घेऊन ये. त्यांनी हरपून टाकली नोट रस्त्यातच. आता तुमच्याकडे दुसरे पैसे बी नाहीत. म्हणजे काय, आंधळी पाण्याला गेली आणि घागर फोडून आली. म्हणजे काय, अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा चुथडा होतो. त्याला काम दिलं पण त्याने सगळं काही बिघडवलं. म्हणजे काय, आंधळी पाण्याला गेली आणि घागर फोडून आली. ठीक आहे, चला. आंधळ्याला जग सारं आंधळ, बरोबर आहे. जसं एक ती म्हणे पहा, कावीळ झालेल्या माणसाला पूर्ण जग पिवळं दिसतं. म्हणजे स्वतःच्याच मनात जर दोष असेल, स्वतःमध्ये जर दोष असेल, स्वतः जर दोषी असाल तर इतरही त्याला दोषी दिसायला लागतात. म्हणजे काय, आंधळ्याला जग सारं आंधळ दिसतं. लोक आपल्यासारखेच दुसऱ्यालाही समजतात. उदाहरण, स्वतःला कळत नाही म्हणून तो इतरांनाही अडाणी समजतो. चला पुढे, इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते. आता या म्हणीनं मित्रांनो, मी या म्हणी अशा काढलेल्या आहेत ज्या अशा काही चिल्लर म्हणी नाही येतात, या म्हणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या आहेत. काम काहीच नाही पण दर्प फार. इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते. तुम्ही लग्नामध्ये पहा, लग्नामध्ये नवरी मुलीची एखादी मैत्रीण असते, <laughs> तुम्हाला समजलं असेल, नवरी मुलीची एखादी मैत्रीण असते जी फार नटापटा करून फिरत असते, पण तिला कुणी विचारत नसतं लग्नामध्ये तू काय, कुठून आली, कोण आहेस, काय. पण तिला वाटतं सगळ्यांचं अट्रॅक्शन माझ्याकडे आहे, मी खूप सुंदर दिसते असं वाटतंय. सुंदर दिसता पण असं नाही सुंदर दिसत नाहीत, पण त्यांना वाटतं मी खूप सुंदर दिसते. ओके, हे एक आपल्या दैनंदिन जीवनातलं उदाहरण सांगितलं. कुणीही मनाला लावून घेऊ नये. ठीक आहे, इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते. मग काय, काम काहीच नाही पण दर्प फार, मी हे केलं मी ते केलं. ओके, चला चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या म्हणी तुमच्या समोर आणल्या. याही पुढे चांगल्या चांगल्या म्हणी ज्या TCS IBPSने घेतलेल्या आहेत किंवा त्याही व्यतिरिक्त असे काही संदर्भ ग्रंथामध्ये त्या म्हणी आहेत त्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सध्या या म्हणी एवढ्याच आहेत, यांचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.